रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून रिकामी संध्याकाळ नावाची कथा. रिकामी संध्याकाळ. संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास माझा मावसभाऊ चैतन्य उर्फ उर्फ चैत्या याचा फोन आला. सावळे काका मुंबईत आलेत, मला रस्त्यात भेटले होते. म्हणाले संध्याकाळी भाऊच्या इथे जाणार आहे. अरे पण घरातले बाकी सगळे बाहेरगावी गेलेत, मी एकटाच आहे घरात. तू आहेस ना, मग झालं तर. तू जाऊ नकोस कुठे. आठच्या सुमाराला सावळे काका येतील, त्यांची गाडी दहाची आहे. लगेच परत जायचेत इचलकरंजीला. वेळात वेळ काढून तुझ्याकडे जाणारे म्हणाले. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मी त्रासिकपणा लपवत म्हणालो. खरं तर त्रासिकपणा लपवण्याचं काही कारण नव्हतं. सावळे काका ही काय वस्तू आहे हे आमच्या नात्यात सर्वांनाच माहीत होतं, पण त्याविषयी उघडपणे कुणीच कधी बोलत नसे. सावळे काकांचं आडनाव सावळे नव्हतं की त्यांचा रंगही सावळा नव्हता. चांगल्या धबधबीत गोऱ्या असलेल्या या आमच्या कुठल्यातरी लांबच्या काकांना सावळे नाव पडलं होतं ते इचलकरंजीत त्यांचं घर सावळारामाच्या देवळाला लागून होतं म्हणून. तीन चार महिन्यांतून एकदा सावळे काकांची मुंबईत फेरी असायची. आले की ते जमेल तेवढ्या नातेवाईकांना भेटून जात आणि सगळे नातेवाईक त्यांना जमेल तेवढं टाळत. त्या त्याचं कारण सावळे काकांचा बडबड्या स्वभाव. एकदा आले की ते किती वेळ बसतील याचा नेम नसे. सकाळच्या ब्रेकफास्टला आलेले सावळे काका दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा चहा झाला तरी बोलायचे थांबत नसत. बरं, ते बोलणं म्हणजे प्रत्येकाने दहावीस वेळा ऐकलेल्या पन्नास वर्षापूर्वीच्या त्याच त्याच आठवणी तपशीलवार रंगवून सांगणं. हा वृत्तांत संक्षिप्त करण्यासाठी आपण मधला एखादा तपशील गाळून मग शेवटी काय झालं असं विचारलं तर सावळे काका डाफरल्यागत म्हणणार, तुझी म्हणजे फारच घाई बुवा. आधीच सांगतोय ते ऐक. दरवेळेस काही तपशिलांची भरच पडायची, पण कमी होण्याचं नाव नाही. सावळे काकांच्या सत्तरीच्या वयाकडे पाहून त्यांना उलटून बोलणं किंवा सरळ सरळ घालवून देणं कुणाला जमत नसे. एवढंच नाही तर आपसात देखील कुणी त्यांना नाव ठेवत नसे. मात्र परोपकार बुद्धीनं त्यांच्या येण्यापासून सावध करणारा इशारा शक्य झाल्यास आम्ही एकमेकांना देत असू. म्हणूनच आत्तादेखील चैत्याने एकीकडे सावळेकाकाचं वेळापत्रक देऊन घरी राहण्याचा आग्रह करत असताना मला अप्रत्यक्षपणे त्या वेळात घरी न राहण्याचीच सूचना दिली होती. मीही काही न बोलता ती स्वीकारली आणि फोन खाली ठेवला. फोन ठेवताना चैत्याने चक्क हसू दाबल्याचं मला ऐकू आलं. चैत्याने सावध केल्यानंतर आता त्याप्रमाणे हालचाल करणं भाग होतं. सावळे काकांना चुकवण्यासाठी शक्य तेवढ्या लवकर घराबाहेर पडायचं आणि साधारण दहाच्या मानानं घरी परतायचं एवढा एकच मार्ग मला दिसत होता. त्यासाठी घरात करण्यासाठी वाचन लेखनादी कामं टाकून संध्याकाळ विनाकारण बाहेर भटकण्यात घालवावी लागणार होती. पण ते टाळण्यासाठी मी जर घरात बसलो असतो तर सावळे काका येऊन अधिकच दुःखद रीतीने माझ्या वेळाचा ग्रास गिळणार होते. तेव्हा बाहेर पडण्यावाचून पर्याय नव्हता. मी मग मी डेल कार्नेजीपासून आयोकोकापर्यंत सर्व महात्म्यांचा थिंक पॉझिटिव्हली हा मंत्र स्मरून परिस्थितीकडे विधायक नजरेतून पाहायचं ठरवलं. एक संध्याकाळ, एक अख्खी संध्याकाळ चक्क बोनस मिळाल्यासारखी रिकामी मिळाली आहे. या संध्याकाळी काहीही, म्हणजे अगदी जीवनाला कलाटणी कलाटणी देण्याइतकं नाही तरी बरंच काही होऊ शकेल. आपण ते करून दाखवू. उदाहरणार्थ, गेल्या आठ महिन्यांत आपण थिएटरला जाऊन सिनेमा पाहिलेला नाही. व्हिडिओ व्हिडिओ, स्टार आणि केबल यंत्रणा यांच्या अनुग्रहामुळे आजकाल चित्रपट थिएटरमध्ये पाहण्याची वेळच येत नाही. आणि तरीही तो अमकातमका सिनेमा पाहायचा तर थिएटरमध्येच असं वरच्यावर ऐकावं लागत असल्यामुळे थिएटरमध्ये जाऊन पूर्वीप्रमाणे रीतसर चित्रपटांचा आनंद, हो अगदी मध्यंतरातल्या वेफर्स थम्सअपपर्यंत घ्यावा अशी एक सुप्त इच्छा कायम मनात असते. आज ती फलद्रूप होण्याची वेळ आली होती. मी घड्याळात वेळ पाहिली. साडेसहा वाजून गेले होते. वर्तमानपत्रात चित्रपटांच्या जाहिराती पाहण्यात वेळ न घालवता मी भराभरा कपडे बदलले आणि घराबाहेर पडलो. सात वाजेपर्यंत जरी थिएटरवर पोचलो तरी साडेसहाच्या शोचा मुख्य चित्रपट सुरू होता होता गाठता येईल. मग नऊ सव्वानऊपर्यंत काही प्रॉब्लेम नाही. बाहेरच काहीतरी खाऊन घरी परतू. तोवर सावळे काका इचलकरंजीच्या गाडीत बसलेले असतील. फक्त फाउंटन भागातल्या थिएटरपर्यंत अर्ध्या तासात पोचायला हवं. इतर कुठलंही वाहन गर्दीत थांबून राहू शकतं म्हणून मी ट्रेननंच जायचं ठरवलं.
स्टेशनपर्यंत जॉगिंग करत गेलो. तिकिटाच्या खिडकीत घुसखोरी करून फलाटावरून सुटणाऱ्या गाडीत पाय ठेवला आणि हुश्श केलं. घड्याळात पाहताना विचार मनात विचार आला, संध्याकाळचा वेळ कसा घालवायचा हा आपल्यापुढे प्रश्न पडलाय आणि इकडे आपल्याला वेळ वाचवण्यासाठी घाई करावी लागतेय. बोरीबंदरला उतरून मी तिथल्या शेजारी शेजारी नांदणाऱ्या चित्रपटगृहांच्या तिकीट तिकाटण्यात पोहोचलो तेव्हा सव्वासात वाजले होते. एक्सलसियर आणि स्टर्लिंगच्या तिकिटांच्या खिडक्या बंद झाल्या होत्या. एम्पायरचं बुकिंग चालू होतं, पण तिथे काहीतरी भयंकर कुंगफू सिनेमा लागला होता. तो पाहायचा तर सावळेकाका काय वाईट होते. घड्याळाचा काटा भराभर पुढे चालला होता. इथून रिगल किंवा इरॉस गाठायचं तर आणखी पंधरा मिनिटं, म्हणजे खिडक्या साडेनऊच्या शोसाठी उघड्या. मेट्रोचा हिंदी चित्रपट मी कालच केबलवर पाहिला होता आणि तो केवळ अर्धा पडदा झाकणाऱ्या जाहिरातींमुळेच सुसह्य झाला होता. अर्थात चित्रपटाची मोहीम आणि त्याबरोबरच दहा वाजेपर्यंतचा वेळ घालण्याला ठोस कार्यक्रम ही दोन्ही पुरती बारगळली होती. आणि त्याबरोबरच दहा वाजेपर्यंतचा वेळ घालण्याचा ठोस कार्यक्रम ही दोन्ही पुरती बारगळली होती. आता कुठे जायचं याचा विचार करण्यासाठी मी विठ्ठलकडे गेलो आणि भेळपुरी खाल्ली. चित्रपटानंतर सांस्कृतिकदृष्ट्या नाटक पाहणं क्रमप्रा क्रमप्राप्त होतं, पण नाटक साडेआठनंतर, घरी पोचायला मध्यरात्र, म्हणून त्याचा काही उपयोग नव्हता. आर्ट गॅलरीज पंधरा-वीस मिनिटांत बंद होणार होत्या. आपल्याला कसले बरेवाईट नाद नाहीत याचं त्या क्षणी वाईट वाटलं. आणखी कुठे सोडा, पण निदान एखाद्या बारमध्ये बसून बिअर तरी पिता यायला हवी हवी होती. पण अख्खी संध्याकाळ एकट्याने बिअर पीत बसायचं म्हणजे आपण अट्टल दारुडे झालो आहोत असं चित्र डोळ्यांसमोर यायला लागलं. विठ्ठलकडून बाहेर पडलो तेव्हा डोक्यात कसलीही योजना नाही, खिशात मगापेक्षा वीस रुपये कमी आणि घड्याळात फक्त वीस मिनिटं अधिक. थिएटर गाठताना मघा भराभर धावणारं ते घड्याळ आता बंद पड पडलंय की काय असं वाटण्याइतकं मंद चालत होतं. मिनिटाला एक रुपया या भावाने संध्याकाळ केवढ्याला पडेल असाही एक वेडपट विचार मनात आला. पुन्हा पॉझिटिव्ह थिंकिंग मदतीला आलं. हत्तेच्या, हे आधी का नाही सुचलं? सान्यांकडे जावं. बिचारे नेहमी बोलावत असतात एखाद्या संध्याकाळी गप्पा मारायला या, गप्पा मारायला या म्हणून या म्हणून आणि आपलं कधीच त्यांच्याकडे जाणं होत नाही. तशीच टॅक्सी पकडली. पंधरा रुपये आठ मिनिटं. मिनिटांचा भाव वाढतोय. ठाकूरद्वारातल्या सान्यांकडे गेलो. अर्थात सान्यांच्या मुलाबाळांनी भरलेल्या घरात शिरायच्या आधी नाक्यावर थोडी बर्फी घेतली. पंचवीस रुपये पाच मिनिटं आणि मगच आत शिरलो. पाहतो तर घरात सुतकी वातावरण. साने गंजीफ्रॉक घालून थोरल्या मुलाला भूमिती शिकवतायत आणि साने वहिनी एकाच वेळी धाकट्या दोघांपैकी एकाला जीवशास्त्रातली बेडकाची माहिती देतायत आणि दुसरीची स्पेलिंग्ज पाठ म्हणून घेतायत. मला पाहताच त्या हताशपणे म्हणाल्या, काय सांगायचं हो, तुम्ही इतक्या दिवसांनी आलात आणि नेमक्या उद्या मुलांच्या परीक्षा. मी विचारलं, वहिनी, या दिवसात कुठल्या परीक्षा? त्यावर त्यांनी उत्तर दिलं नाही. पण साने माझ्या सामान्यज्ञानाची कीव करीत म्हणाले, भाऊ, आजकाल परीक्षांना काही ठराविक सीझन असतो का? मी मुकाट्यानं बर्फीचा पुडा सान्यांच्या मुलाच्या हातात दिला आणि बेडकाची माहिती आणि स्पेलिंग्ज यांच्या जोडीने माझ्यासाठी चहादेखील करायला निघालेल्या साने वहिनींचा सहानुभूतीपूर्वक निरोप घेतला. अजून पुरते आठसुद्धा वाजले नव्हते. दोन तास आ वासून समोर उभे होते. त्यातल्या त्यात या वेळी सावळे काका कुलूप बघून परत जात असतील हा एक विचार मनाला गुदगुल्या करत होता. समोर एक प्रशस्त बुक डेपो दिसला. एरवी बुक डेपोत पुस्तकं चाळायला आपल्याला सवड नसते. आज आरामात पुस्तकं पाहू, जमल्यास चार दोन खरेदी करू अशा विचाराने मी बुक डेपोत शिरलो. येस म्हणत एक विक्रेता सस्मित वदनाने पुढे झाला. त्याच क्षणी मला आठवलं की आपण सिनेमा पाहताना वाचायचा चष्मा लागणार नाही या अंदाजानं तो घरीच ठेवून दिलेला आहे. त्यामुळे सध्यातरी आपल्याला पुस्तकाचं दुकान आणि अत्तराचं दुकान यात काहीही फरक नाही या खात्रीने मी येस म्हणणाऱ्या विक्रेत्याला नो thanks असं सांगून चक्रावून बाहेर टाकत चक्रावून टाकत बाहेर पडलो.
तेवढ्यात गोट्याची आठवण झाली. त्याला संध्याकाळी गप्पा मारण्याचा प्रचंड मूड असायचा. मात्र व्हिस्कीशिवाय त्याच्या गप्पा रंगत नसत. त्याच्या या ओल्या संध्यावंदनात भाग घेण्यासाठी तो कधीपासून बोलावत होता, पण जायला सवड होत नव्हती. मी टॅक्सीत बसलो आणि परळला गोट्याच्या घरी गेलो. गोट्या एकटाच बसला होता, दुर्मुखल्यासारखा. त्याला अगदी योग्य वेळी योग्य वेळी सोबत द्यायला आपण आलोय अशी माझी खात्री झाली. पण आम्ही दहा मिनिटं एकमेकांकडे पाहत बसून राहिलो तरी आमच्या गप्पा रंगेनात आणि गोट्याचीही काही हालचाल दिसेना. शेवटी मीच त्याला विचारलं, काय गोट्या, तू आज कोरडा कसा? गोट्याचा चेहरा वेदनेने पिळवटला. काय सांगू रे, तो म्हणाला, अलीकडेच कावळीतून उठलो. डॉक्टरांनी सांगितलंय दारू तुला विषासारखी आहे. तेव्हापासनं बघ संध्याकाळ एकदम रिकामी रिकामी वाटते. त्याच्या त्या रिकाम्या संध्याकाळीमध्ये मी माझ्या संध्याकाळीच्या रितेपणाची भर घातली नाही. अजिबात न रंगलेल्या गप्पा दहा मिनिटात आटपून मी तिकडून बाहेर पडलो. मी माझ्या घराच्या परिसरात आलो तेव्हा खिशातले दीडशे रुपये विनाकारण संपले होते आणि कर्फ्यूमधला दीड तास शिल्लक होता. एक रिकामी संध्याकाळ आपल्याला बोनस मिळाली तर आपण कशी मजा करू आणि तशी गंमत करू हे जे मला वाटायचं त्याचा फोलपणा माझ्या लक्षात आला होता. मी आता फार काही उपयुक्त करायचं नाही असं ठरवलं आणि पलीकडच्या रस्त्यावरच्या बागेला फेऱ्या घालून आलो. तासभर चालण्याचा व्यायाम झाला आणि घड्याळात एकदाचे दहा वाजल्याचं दिसलं. संध्याकाळ वाया गेली होती. पाय दुखू लागले होते. कंटाळा वाढत होता. प्रचंड झोप येऊ लागली होती. पाय दुखू लागले होते. पण निदान सावळे काकांचा धोका टळला होता. मी डुलत डुलत घरी आलो. कपडे बदलले आणि फ्रीजमध्ये काय सापडतं ते पाहूया असं म्हणतोय तो बेल वाजली. दार उघडलं तर बाहेर सावळे काका हातात बॅग घेऊन हसतमुखानं उभे. भेटलास एकदाचा. संध्याकाळभर तुझ्याकडे फोन करतोय, म्हटलं तुला सांगून मगच यावं. पण फोन कोण उचलेल तर शपथ. शेवटी आत जायचा बेत रहित केला आणि सरळ इकडेच आलो. म्हटलं रात्रभर गप्पा माराव्यात आणि सकाळच्या गाडीने इचलकरंजीला जावं. तुला माहीतय का, तीस वर्षापूर्वी असाच एकदा कपाळावर मारून घ्यायला कपाळावर मारून घ्यायचा हात मी जांभई दाबण्यासाठी तोंडावर ठेवला. कथा समाप्त.